तर दुसरीकडे जरांगेंनी भुजबळांवर ही टीका सुरूच ठेवली आहे कोणाचं चांगलं झालं की माती कालवायचा हा धंदाच झालाय असं म्हणत जरांगेंनी भुजबळांवर जोरदार हल्ला बोल केलाय मागास वर्ग आयोग न्यायमूर्ती शिंदे समिती रद्द करण्याची मागणी छगन भुजबळांनी केली आहे तसंच ओबीसी हक्कासाठी न्यायालयीन लढाई लढली जाईल असा इशाराही भुजबळांनी दिला त्यावरून जरांगेंनी जोरदार पलटवार केला आमच्या जो आज एक धंदा का त्यांचा धंदाच येते त्याचा कोणाच चांगला व्हायला लागलं की त्यांच्या अन्नात माती कालायची त्यामुळे काही होणार नाही त्या कायद्याला त्याच्या राजपत्रित आधी सूचना निघालेल्या काहीच होऊ शकत नाही आता काहीच नाही हरकत घेतील ठीक आहे परंतु त्याच्यात त्यांना एवढं तरी डोकं पाहिजे बैठक घेणाराला मराठ्यांची नियत चांगली आहे त्याच्यात ओबीसी बांधवांचा सुद्धा फायदा झाला पाहिजे त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना नसेल तर त्या मार्फत द्या इतकी नियत साफ आहे आमची तुमच्यासारखी अशी लोक जणांना मती करणारी नियत आमची नाहीये